अक्षय तृतीयेपासून आपण आंबे खाण्यास सुरुवात करतो. तर सर्वप्रथम आपल्या आवडीचा विषय म्हणजे आमरस. त्याच निमित्ताने आज आपण बनवतोय अजिबात मिक्सरचा वापर न करता, त्याचबरोबर अजिबात काळा न पडणारा आमरस आणि सोबतच पुरी. आमरस पुरीची रेसिपी आज आपण पाहतोय. खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, सर्वप्रथम ना इथे मी आंबे घेतलेले आहेत. हे हापूस आंबे आहेत. हे अगोदरच एक तास पाण्यामध्ये मी भिजायला ठेवले होते. तर आंबे असे बाजारातून आणल्यानंतर पाण्यामध्ये भिजायला घालायचे, यामुळे यामधली अतिरिक्त उष्णता असते ते कमी होते. तर खराब आंबे कसे ओळखायचे, तर बघा, पाण्यामध्ये टाकल्यानंतर आंबा जर वरती तरंगत असेल पाण्यावरती तर समजायचं आंबा आतून खराब आहे. त्याचबरोबर बघा, असे सुरकुतलेले आंबे घ्यायचे जे की नैसर्गिक पद्धतीने पिकवलेले असतात. आंब्यावरती अशा सुरकुत्या असतील तर समजायचं आंबा हा अगदी नैसर्गिक पद्धतीने पिकलेला आहे. त्याचबरोबर बघा, असा पिकलेल्या आंब्याला ना असे एकसारखे केशरी आणि पिवळ्या रंगाची साल असते. त्याचबरोबर याचा सुगंध देखील खूप गोड येत असतो. यावरून समजायचं हा आंबा छान पिकलेला आहे आणि नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला आहे. तर बघा, यावरती जर हिरवे पिवळे डाग असतील तर समजायचं की तो आंबा केमिकल पद्धतीने पिकवलेला आहे. तर मला खात्री आहे की या सर्व टिप्स तुम्हाला उपयोगी पडतील. तर बघा, आता आपण याचा आमरस बनवून घेऊया. त्यासाठी ना वरचा देठाकडचा भाग आहे ना तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि आता मी आंब्याची ना अशी एक फोड कापून घेते. तर हा जो आमरस आहे तो आपण मिक्सरचा वापर न करता बनवत आहोत. त्यासाठी बघा, अशी आंब्याची फोड मी करून घेतलेली आहे. तर तुम्ही दोन पद्धतीने हा आमरस बनवू शकता, अशा फोडी करून ठेवू शकता किंवा मग दुसरी पद्धत आहे ती म्हणजे आंब्याची साल काढून घेऊ शकता. असं साल काढून पूर्ण आंबा मोकळा करून घ्यायचा आहे. तर बघा, याच पद्धतीने ना इतर सर्व आंब्याचे आपण साल काढून घेऊया. तर यामुळे ना अशा पद्धतीने आमरस बनवला तर आपला आंबा थोडा देखील अजिबातच वाया जात नाही. सर्व आंब्यांची आपण साले काढून घेऊयात. तर बघा, ह्या पद्धतीने मी सगळ्या आंब्याची साल काढून घेतलेली आहे. तर मिक्सरचा वापर न करता आमरस बनवायचा आहे, त्यासाठी इथे घेतलेली आहे पुरणाची जाळी आणि बघा अशा पद्धतीचा बाउल घेतला आहे. तर तुम्ही ते स्टीलचं भांडं अजिबात वापरायचं नाही, काचेचं भांडं वापरायचं किंवा चिनी मातीचं भांडं वापरायचं. यामुळे ना आपला आमरस अजिबात काळा पडत नाही. तर बघा, बाउलवरती अशी ही जाळी ठेवून देऊया आणि एक आंबा घेतलाय तो या पद्धतीने आपल्याला यावरती असा फिरवून घ्यायचा आहे. तर यामधून बघा छान असा एकसारखा गर आहे तो खाली पडतो. तर बघा, आमरस काळा पडू नये म्हणून स्टीलचं भांडं नाही वापरायचं, कारण स्टीलच्या भांड्यामध्ये ना आमरसाचा संपर्क आला की ती काळं पडण्याची जी प्रोसेस आहे ती एकदम फास्ट होते. त्यामुळे स्टीलचं भांडं न वापरता कोणत्याही धातूचं भांडं वापरायचं नाही. तुम्ही चिनी मातीचं भांडं वापरू शकता किंवा मग काचेचं भांडं वापरलं तरी देखील चालेल, त्यामध्ये अजिबातच आमरस काळा पडत नाही. तर पहा, या पद्धतीने सर्व आंबा जो आहे तुम्ही असा प यावरती खिसून घेतलेला आहे.
तर या अशा पद्धतीने आमरस बनवला ना अजिबातच आपला आंबा थोडा देखील वाया जात नाही आणि अगदी झटपट असा रस तयार होतो. तर बघू शकता इथे रस आहे एका आंब्याचा छान एकसारखा असा निघालेला आहे. अगदी पटापट असा आपला हा आमरस तयार होतो. आता बघा मी सुरुवातीला संपूर्ण आंबा होता ज्याची साल काढून घेतली होती. जर तुम्हाला वाटत असेल तर हात खूप खराब होतो, तर बघा अशा पद्धतीने याच्या फोडी करून देखील तुम्ही तर बघा सालीवरती हात ठेवून तुम्ही अशा पद्धतीने यामधला रस आहे, पल्प आहे तो काढून घेऊ शकता. अगदी झटपट असा यामधून रस निघतो बघा. तर ना बऱ्याच वेळा काही ठिकाणी लाईट कधीही येते जाते, त्यामुळे अचानक जर पाहुणे आले तर आमरस कसा बनवायचा हा सर्व स्त्रियांना प्रश्न पडतो. त्यावेळेस तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने या जाळीचा वापर करून आमरस बनवू शकता. खूप छान चवदार असा होतो. मिक्सरच्या भांड्यापेक्षा देखील हा आंबा खूप चवदार होतो. तर बघा सालीवरती थोडा देखील आंबा शिल्लक नाही राहिला. तर या पद्धतीने बघा मी सर्व आंब्यांमधला गर आहे तो काढून घेतलेला आहे. बघू शकता छान एकसारखा असा हा गर निघालेला आहे. याचा कलर तुम्ही पाहू शकता खूप छान दिसतोय. तर हा हापूस आंबा होता, त्यामुळे आमरसासाठी नेहमी चांगले आणि गोड आंबे वापरायचे. तर आता बघा यामधल्या ज्या कुया होत्या त्या कुयांचं काय करायचं बघा, कुयांवरती देखील जास्त काही आमरस नाही, त्यामुळे फक्त मी दोन चमचे यावरती पाणी घालते आणि हलकंसं यामध्ये या धुवून घेते आणि यामध्ये टाकूया. तर बघा आमरस बनवताना जास्तीचं पाणी नाही घालायचं, त्यामुळे देखील आमरसाची चव बदलू शकते आणि आमरस खायला अजिबात चांगला लागत नाही, त्यामुळे कमीत कमी पाण्याचा वापर करायचा. आणि छान हे एकजीव असं मिक्स करून घेऊया. कुया धुतलेलं पाणी यामध्ये घातलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची अगदी किंचित दोन चमचे मी साखर घालणार आहे, कारण आमरस हा अगोदरच चवीला खूप गोडसर आहे, पण थोडंसं आपण यामध्ये पाणी टाकलं म्हणल्यावर थोडीशी साखर टाकायला पाहिजे, यामुळे फक्त दोन चमचे यामध्ये मी साखर घालते. साखर टाकली. आता ही साखर आपण यामध्ये व्यवस्थित अशी विरघळून घेऊया, छान एकजीव अशी मिक्स करून घेऊया. साखरेऐवजी तुम्ही पिठी साखर वापरली तरी देखील चालेल. सर्व साखर आहे ती यामध्ये मिक्स करून घेऊया, विरघळून घेऊया. बघा सर्व साखर इथे मी विरघळून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला वेलची पूड, वेलची पावडर यामध्ये घालूया आणि मिक्स करून घेऊया. यामुळे आपल्या आमरसाला खूप छान टेस्ट येते, अगदी चविष्ट आमरस लागतो. छान एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूया थोडंसं मीठ. मिठामुळे काय होतं, आपल्याला आमरस खाल्ल्यानंतर अजिबात बाधत नाही, कारण यामध्ये थोडीफार उष्णता असते, त्यामुळे बऱ्याच जणांना ना चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, फोड येतात. त्यामुळे मी सांगितलेल्या टिप्स नक्की फॉलो करा, अजिबात तुम्हाला आंबा बाधणार नाही. तर बघा मस्त असा इथे आपला आमरस आहे तो तयार झालेला आहे.
याचा रंग बघू शकता, खूप छान अप्रतिम दिसतोय. त्याचबरोबर याची कन्सिस्टन्सी बघू शकता. आता हा आमरस मी थंड होण्याकरता काही वेळ फ्रीजमध्ये ठेवून देते. तर इकडे आपण ना दुसरी तयारी करून घेऊया, पुरीची तयारी करून घेऊया. पुरी बनवण्यासाठी दीड वाटी चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये टाकूया दोन चमचे रवा. रवा घालायचा, त्यानंतर घालायचं एक चमचा बेसन पीठ. यामुळे आपली पुरी छान खुसखुशीत होते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी चमचाभर यामध्ये साखर घालायची. यामुळे आपल्या पुऱ्या बऱ्याच काळ टमटमीत अशा फुगलेल्या राहतात. आता चमचाभर आपल्याला यामध्ये नॉर्मल टेम्परेचरचं तेल घालायचं आणि हे सर्व एकजीव असं मिक्स करून घ्यायचं. यामधलं जे तेल आहे ते सर्व पिठाला छान एकसारखं असं लागलं गेलं पाहिजे, त्यामुळे अगदी छान असं चोळून घेऊया. रवा घातल्यामुळे देखील आपली पुरी जी आहे ती छान खुसखुशीत होते. तर बघा आता आपण यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालूया आणि याचं पीठ मळून घेऊया. तर पुऱ्या बनवण्यासाठी जरासं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहा इकडे ना मी याची कणिक मळून घेतलेली आहे. बघू शकता इतकं घट्ट प्रमाणामध्ये हे आहे, अति घट्ट नाही किंवा अति पातळ नाही, बऱ्यापैकी घट्टसर असं मळून घेतलं. त्यावरती थोडंसं तेल टाकून पुन्हा एकदा एक दोन मिनिट मळून घेऊया. यामुळे पीठ छान भिजेल. पुऱ्या बनवण्यासाठी ना आपण अजिबातच पिठाचा वापर न करता पुऱ्या लाटणार आहोत, त्यामुळे छान तेल लावून ही कणिक मळून घेतलेली आहे. आता यावरती ताट झाकूया आणि एक दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे पीठ आपण असंच ठेवून देऊया. तर बघा इथे एक दहा मिनिटे झालेली आहेत आणि हे पीठ आहे ते छान व्यवस्थित असं भिजलं गेलेलं आहे. पुन्हा एकाच मिनिटसाठी आपण हे मळून घेऊया आणि आता लगेचच याचे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. त्यासाठी बघा सुरुवातीला इथे मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता याचे गोळे बनवून घेऊया, कारण आपल्याला इथे लाटताना पिठाचा वापर नाही करायचा. तर बघा साधारणतः या आकाराचे मी गोळे बनवून घेते. गोळे हे आपल्याला जरासे मोठेच बनवून घ्यायचे आहेत, साधारणतः लिंबाच्या आकाराचे. तर बघा सर्व गोळे इथे मी बनवून घेतले, लगेच लाटून घेऊया. त्यासाठी बघा पोळपाटाला देखील तेल लावून घेतलं आणि आता बेलनला देखील जरासं तेल लावून घेऊया, यामुळे ना पुरी चिटकणार नाही. तर आता आपण याची पुरी लाटून घेऊया. पुरी लाटताना जराशी जाडसर अशी लाटायची, त्यामुळे ती छान टम्म फुगते आणि बराच वेळ टम्म फुगलेल्या राहतात. तर माझ्या या पद्धतीने तुम्ही पुऱ्या बनवाल ना, अगदी दोन ते तीन तास आरामात पुऱ्या टम्म जशाच तशा फुगलेल्या राहतील, टमटमीत राहतील. त्यासाठी तुम्ही या सर्व टिप्स फॉलो करा. तर बघा इथे छान जाडसर अशी पुरी लाटून घेतली. याच पद्धतीने मी आणखीन एक पुरी तुम्हाला लाटून दाखवते.
तर बघा अशा पद्धतीने आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. सर्व पुऱ्या आपण लाटून घेऊयात. तर बघा इथे मी सर्व पुऱ्या आहेत त्या लाटून घेतल्या. लगेच आपण ह्या तळून घेऊया. त्यासाठी बघा इथे अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालं की हाय फ्लेमवरतीच आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. बघा पुरी अगदी छान टमटमीत अशी फुगलेली आहे, अगदी फुग्यासारखी टम्म फुगलेली आहे. छान बदामी गोल्डन कलर येईपर्यंत पुरी आपण तळून घेऊ. याच पद्धतीने इतर राहिलेल्या सर्व पुऱ्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा यावरती जरासं प्रेस केलं ना पुरी अगदी छान टमटमीत फुगते, अगदी फुग्यासारखी छान टमटमीत फुगलेली आहे. अशाच आपण इतर राहिलेल्या सर्व पुऱ्या आहेत त्या तळून घेऊयात. तर पहा इथे मी सर्व पुऱ्या आहेत त्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी ए टू झेड सर्वच्या सर्व पुऱ्या छान टमटमीत अशा फुगलेल्या आहेत. आणि बघा बराच वेळ या अशाच फुगलेल्या राहिलेल्या आहेत. इकडे बघा आपला आमरस अगदी छान थंडगार असा झालेला आहे, अजिबातच काळासर वगैरे पडलेला नाही. अगदी दोन दिवस देखील हा आमरस अजिबातच काळा पडणार नाही. तर बघा आमरस आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. याचा कलर देखील छान अप्रतिम दिसतोय, चवीला तर अगदीच भन्नाट झालेला आहे. तर ही आमरसपुरीची रेसिपी माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. आणि हो, तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी कोणत्या शहरातून पाहताय ते देखील कमेंट करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या छान छान नवनवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. चला तर मग बाय बाय.